या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
सोशल मीडियामुळे सापडल्या तीन महिन्यापासून हरवलेल्या वयोवृद्ध आजी. दीडशे किलोमीटर होऊन आले होते एक वयोवृद्ध आजी. ही घटना बाळे येथे विनय क्लिनिक परिसरात जवळ अनेक वेळा या वयोवृद्ध आजी बडबड करत फिरायच्या, हे माझ्या लक्षात येता सोशल मीडियाचा वापर करून मी पोस्ट करण्यात आले. हे पोस्ट अनेक ठिकाणी व्हायरल देखील झाले. या सोशल मीडियाच्या माध्यमातून तीन महिनेपासून हरवलेल्या आजी आज बाळे येथे सापडल्यात आणि त्या खरसुंडी गावच्या तालुका आटपाडी जिल्हा सांगली येथील त्यांच्या नातूसोबत ह्या वृद्ध आजी नातूसोबत गावी गेल्या. माझी आजी तीन महिन्यांपासून हरवली होती. मला आज बाळे सोलापूर येथे विनय क्लिनिक जवळ त्या सापडली तेव्हा मला आनंद झाला आणि बाळे या भागातील दीपक करकी यांनी लक्ष दिलं, याबद्दल त्यांचे आभार मानतो. आपल्यासारखी लोक समाजासाठी काम करतात म्हणून पोलिसांचा त्रास कमी होतो. तुम्ही खूप चांगलं काम केलंय, मी आपला आभारी आहे. चार ते पाच दिवसांपासून वयोवृद्ध आजी बाळे येथे या परिसरामध्ये फिरत होत्या. फिरताना वयोवृद्धांची आजी माझ्या नजरेस पडल्या. मी त्यांना तात्काळ जेवण आणि सकाळच्या नाश्त्याचे व पिण्याच्या पाण्याची देखील सोय केली. माझ्या या छोट्याशा प्रयत्नामुळे आजी परत त्यांच्या गावी सुखरूपपणे पोहोचल्यात आणि सोशल मीडियाचे देखील मी आभार मानतो. या यशस्वी कार्यास भक्ती जाधव, संतोष सूर्यवंशी, अमर मेटकरी इत्यादींनी परिश्रम घेतले.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.